मासे मासे ताजे मासे ये आवशी गो सगळ्या ये आप्पा. अरे या बेबला गापतीत ताजे फडफडीत मासे घेऊन येईल असा आणि गेली काय सगळी? ताजे फडफडीत मासे असत, बांगडे असतात, करली असतात, कोलमी असतात, सुके बोंबील पण असत. ए दाजी, अशी काय करता होती? जाता बघता दार लावून घेता, बघता दार लावून घेता. आता येईल माझ्या लक्षात, यांची मागची उधारी देवची असली का यांची दारा आपण ढापाक लागली. अगे मागची उधारी म्हणा दे, आता काय ताजा फडफडीत व्हायचा सारा पुरता घेऊन जाया. बापूस म्हणाक लागलो असाच आज टोपलीभर मासे गावले येणे, देवा शपथ खोटा नाही सांगणार. बापूस म्हणालो बेबले गो, हे सगळे मासे खपाक होय असाच नरड्याचा. हो दिवसा निघलाय लंपूड असा टोपली बघल्याने का तुझ्या पाठसून धावतले. आता रोजचा गिरा गेला काय संजोरानं गेलो काय? आ रोख नाही घेतला तरी उधार नक्की घेतो, माका माहिती असा. ए संजू, ये मारे शंभराच्या उचाली, असं काय करतो? या बेबला तुझ्यासाठी इला असा. ताज्या फडफडीत मासे असत, एका एका वया बेगीन बेगीन घेऊन जाया. सुकट असत, बोंबील असत, करली असा. हे अप्पा, सुकट बोंबील होय काय गे मावशे मावशे, सुकट बोंबील होय काय गे मावशे मावशे, तुझ्यासाठी हे बघ आणलंय ताजे मासे, तुझ्यासाठी हे बघ आणलंय ताजे मासे, सुकट बोंबील होय काय मावशे मावशे, सुकट बोंबील होय काय मावशे मावशे. अरे अरे वैला खटका दाजी दाजी, हे दाजी, अरे अरे वैला खटका दाजी दाजी, तुझ्यासाठी हे बघ आणलंय मोरे दाजी, तुझ्यासाठी हे बघ आणलंय मोरे दाजी.
सुकट बोंबील होया काय ग मावशे मावशे. अरे अरे वल्लग खरूच्या आप्पा आप्पा, तुझ्यासाठी हे बघ आणलंय ताजी थाप्पा. सुकट बोंबील होया काय ग मावशे मावशे. हे मावशे, हे मावशे, ताज्या फडफडीत मासे असं रे सांग. असं काय करताय बाटी स्वतःच ताज्या फडफडीत मासे असत. माका माहिती आसा, बेबल्याक माहिती आसा धंदो कसो करू कळतो. येतला असल्यापासून बाबाच्या बरोबर धंदो करतोय. मासे खपव कसे व्हाय सांगाक नको असा. हय नाही खपलेले मासे पुढच्या तिथ्यार जातले, वाटे लायतले, वाट्यावर चार लायतले, वाटो फुलयतले. किती वाटो फुलयले ना काय वाटो मोठो दिसता. हो या बेबल्या काय सांगाक नको असा. हो हे सांजो बेगीन वाटो लाव, बेगीन वाटो कसो लायतले, ताजे फडफडीत मासे असत. हे सांजो भाई सांगताय बघ, तू नाही घेतलंस तर. ताजे फडफडीत मासे असत मरे. होय तर करली असा, कोलमी असा, सुके बोंबील पण वाटो कसो लायतलय, दादाक साथ घालतलय, आपाक साथ घालतलय, सगळे मासे खपायतले. बेबल्या काय सांगा नको असं धंदो कसो करू येतो. मासे आजचे उद्या गावाचे नाही, पैसो आजचो उद्या गावात. म्हणून उद्या हजार झाले तरी माझ्या गिरायकी गिरायका असं त्यांच्या गळ्यात मारून टोपली रिकामी करतले. ये दादा आवर ये, ये दादा आवर ये, एवढा मोठा लावला वाटा, एवढा मोठा, एवढा मोठा, एवढा मोठा लावला वाटा, एवढा मोठा लावला वाटा. घेरे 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 घे. ये दादा आवर ये, आवर ये. एवढा मोठा लावला वाटा, एवढा मोठा, एवढा मोठा, एवढा मोठा लावला वाटा, एवढा मोठा लावला वाटा. घेरे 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 घे. ये दादा आवर ये.
मी.